Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आज शासनानं डोळे झाकलेले आहेत. आमदार साहेबांचं आमच्याकडे ह्या शेतकऱ्यांच्याकडे लक्ष नाही. काल विधानसभेमध्ये याच्या बाबतीत ते काही बोलले नाही. सुरुवातीला बोलणं गरजेचं होतं. त्यांनी वाळूचा विषय मांडला, आम्हाला त्याच्याबद्दल काय नाही. वाळूचा जे बेघराणा मिळाली पाहिजे हे आम्ही या मताचा आहे. मात्र त्याच्याबरोबर आज हजारो शेतकरी आज कर्जबाजारी झालेले आहेत. आज कर्जमाफी देतो म्हणून ह्या आमदारांनी ह्या शासनाने सांगितलं. कर्जमाफी तर सोडा सोडा, पण त्यानं पिकवलेल्या मालाला सुद्धा दर हे शासन द्यायला तयार नाही. हे लांछनास्पद गोष्ट आहे. संपतराव नानांनी शेतकऱ्यांच्यासाठी उभा केलेलं एक माध्यम आहे, मात्र एक अड्डा होऊन बसलाय. व्यापाऱ्यांच्यासाठी संगनमत आहे, एक अड्डा झालेला आहे. आज जर का शेतकऱ्याला जर हॅरेसमेंट करायला लागले तर मी आज पत्रकार बंधू सांगतोय, शासनाला बी सांगतोय, कृषी उत्पन्न बाजार समितीला सांगतोय, आमदार साहेबांना विनंती करतोय की जर का तुम्ही 15 तारखेपर्यंत नोंदी करून पुन्हा जर त्याच्यावरती नोंद नाही सातबाऱ्यावरती म्हणून जर तुम्ही त्या शेतकऱ्याचा माल स्वीकारला नाही तर आम्ही सगळे शेतकरी हा माल आणून तुमच्या दारात टाकणार आणि पहिला पै वसूल केल्याशिवाय राहणार नाही. मी शासनाला सांगतोय, प्रत्येक कारखान्यावरती शासनाचा प्रतिनिधी असावा आणि त्याने काटा रोज किमान 1-2 तासाने प्रत्येक वेळी चेक करावा आणि संध्याकाळी तो कलेक्टर साहेबांना, तहसील साहेबांना, तहसीलदार साहेबांना, प्रांत साहेबांना त्यांनी रिपोर्टिंग करावं आणि काटामारी थांबवावी. जर का नाही थांबत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने, आमच्या स्टाईलला, ठाकरे स्टाईलला आम्ही ते कशा पद्धतीने काय ते करतो का, तर गेल्या वर्षी आम्ही त्या पद्धतीने ठाकरे स्टाईल दाखवली होती.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर, चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
गेल्या अनेक महिन्यापासून विटा कृषी उत्पन्न बाजार समितीत मनमानी कारभार सुरू आहे. गेले अनेक दिवस झालं या ठिकाणी शेतकऱ्यांना भयंकर त्रास होत आहे. विटा कृषी उत्पन्न बाजार समितीत आज आपण आलेलो आहोत. खरं तर गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी मनमानी कारभार सुरू आहे आणि याचा भांडाफोड शेतकरी सेनेच्या वतीने करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत भक्तराज ठिगळे आहेत. काय नेमकं घडलंय? गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी जो तुम्ही पर्दाफाश केलाय, काय सांगाल?
आम्ही शेतकऱ्यांना आणि शासनाला सांगू इच्छितोय की कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज खरीपाची जी पिकं निघाली, आज ह्या वर्षी शेतकऱ्याच्या वरती प्रचंड मोठं नैसर्गिक संकट आलं आणि त्यातून कुठे जर बचावा त्यासाठी आता सोयाबीनचं पीक निघालं, आज होलगा निघाला, आज मका निघाली, ज्वारी निघाली. मात्र आज व्यापारी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती आणि शासन संगनमतानं आज जी MSP 2400 रुपये आहे त्या 1600 रुपयाने मका घ्यायला लागली. जे सोयाबीनची MSP 4800 रुपये आहे ती आज 3000 रुपयाने घ्यायची पाळी आली. आज होलगा 7000 रुपयाची जी MSP आहे ती 3500 रुपयाने व्यापारी घ्यायला लागले. आज शासनानं डोळे झाकलेले आहेत. आमदार साहेबांचं आमच्याकडे ह्या शेतकऱ्यांच्याकडे लक्ष नाही. काल विधानसभेमध्ये याच्या बाबतीत ते काही बोलले नाहीत. सुरुवातीला बोलणं गरजेचं होतं. त्यांनी वाळूचा विषय मांडला, आम्हाला त्याच्याबद्दल काय नाही, वाळूचा जे बेघराणा मिळाली पाहिजे हे आम्ही या मताचा आहे. मात्र त्याच्याबरोबर आज हजारो शेतकरी आज कर्जबाजारी झालेले आहेत. आज कर्जमाफी देतो म्हणून ह्या आमदारांनी ह्या शासनाने सांगितलं, कर्जमाफी तर सोडा सोडा, पण त्यानं पिकवलेल्या मालाला सुद्धा दर शासन द्यायला तयार नाही. हे लांछनास्पद गोष्ट आहे. अरे मोगलांना सुद्धा लाजवेल, रावणाने सुद्धा कारभार असा कधी केला नसेल. अरे येड्या पिढ्या टळू दे, बळीचं राज्य जाऊ दे येऊ दे, माझा शेतकरी बलिप्रतिपदे दिवशी विनवणी करतोय. आणि हे मंडळी आमदार असू देत, मुख्यमंत्री असू देत, उपमुख्यमंत्री असू देत, आणि शेतकऱ्यांचे वाली म्हणवणारे हे राक्षस झालेले आहेत. हे शेतकऱ्याला लुटायला लागलेले आहेत. व्यापाऱ्यांच्या माध्यमातून या शेतकऱ्याची लूट जास्तीत जास्त कशी करता येईल, तो कसा कर्जबाजारी होईल, तो कसा कंगाल होईल, तो कसा देशोधडीला लागेल, तर या मुख्यमंत्र्यांना, या आमदार साहेबांना आमचं सांगू इच्छिते, याला रामराज्य म्हणत नाहीत, याला शिवशाही म्हणत नाहीत, याला बळीचं राज्य म्हणत नाहीत. अरे शिवशाहीची वल्गना करणारी ही मंडळी आज औरंगजेबपेक्षा भयानक पद्धतीने कारभार करायला लागले. औरंगजेबला सुद्धा लाज वाटेल. तरी आमच्या शासनाला सांगू इच्छिते, हे जी मार्केट कमिटी आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती, हे संपतराव नानांनी शेतकऱ्यांच्यासाठी उभा केलेलं एक माध्यम आहे. मात्र एक अड्डा होऊन बसलाय. व्यापाऱ्यांच्यासाठी संगनमताने एक अड्डा झालेला आहे. आमचा या शासनाला सांगतोय, आता पुन्हा एक शेतकरी सेनेच्या वतीने बसल्या ठिकाणी इशारा देतोय, जर का तुम्ही या मका खरेदी केंद्र करत असताना जर शेतकऱ्याला जर त्रास द्यायला लागला तर त्याची जबाबदारी तुमच्यावरती सर्वस्वी राहील. दुसरा मुद्दा आमचा पत्रकार बंधू की यांचा सर्व्हर डाऊन, शेतामध्ये गेला तर पीक पाणी लागेना, जिथं उभं राहायचं जिथं शेत आहे तिथून 2 किलोमीटर मध्ये त्याचा सर्वे येतोय. आज अशा परिस्थितीमध्ये माझा शेतकरी हा पीक पाणी लावू शकला नाही का, तर ह्याची ही सर्वस्वी जबाबदारी शासनाची आहे, तहसीलदार साहेबांची आहे, प्रांत साहेबांची आहे, कलेक्टर साहेबांची आहे की जर का त्या शेतकऱ्याचं पीक पाणी लागत नसेल आणि तुम्ही पीक पाण्याचा उतारा मागून जर पुन्हा त्याला हॅरेसमेंट त्याची करत असाल, आम्ही त्यांना सांगतोय तलाट्यांनी दाखले द्यावेत आणि या 7-12 इथं आणल्यानंतर त्या शेतकऱ्याची नोंद करून घ्यावी आणि 15 तारखेपर्यंत 15 तारखेनंतर शेतकरी जरी लेट आला शेतकरी तर त्याची मुदत वाढवावी. 15 तारखेऐवजी 31 डिसेंबर करा. 31 डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांची नोंदी करून घ्या. मग त्याच्यामध्ये तुम्ही आज फक्त मक्याचं काढलंय, त्याची हुलगा कोण घेणार, त्याचं सोयाबीन कोण घेणार, त्याची ज्वारी कोण घेणार? आमचा शासनाला सवाल आहे. तर सगळ्या पिकांची MSP प्रमाणे आज जी MSP आहे, मक्याची MSP 2400 रुपये आहे, हुलग्याची MSP 7000 रुपये आहे, सोयाबीनची 4800 रुपये आहे आणि ज्वारीची MSP आज 3500 रुपये आहे. तर या पद्धतीने शासनानं शेतकऱ्याचा माल खरेदी करावा आणि माझ्या या बळीराजाला शिवशाही बळीचं राज्य द्यावं. आणि जर काय शासन देत नसेल तर पत्राच्या शेतकरी सेनेच्या माध्यमातून त्याला धडा दाखवून त्यांना अद्दल घडवून शेतकऱ्याचा माल 100% मी कृषी उत्पन्न बाजार समितीला घ्यायला लावणार, इथं आणून पोती टाकणार. आज जर का शेतकऱ्याला जर हॅरेसमेंट करायला लागले तर मी आज पत्रकार बंधू सांगतोय, शासनाला बी सांगतोय, कृषी उत्पन्न बाजार समितीला सांगतोय, आमदार साहेबांना विनंती करतोय की जर का तुम्ही 15 तारखेपर्यंत नोंदी करून पुन्हा जर त्याच्यावरती नोंद नाही 7/12वरती म्हणून जर तुम्ही त्या शेतकऱ्याचा माल स्वीकारला नाही तर आम्ही सगळे शेतकरी हा माल आणून तुमच्या दारात टाकणार आणि पै ना पै वसूल केल्याशिवाय राहणार नाही. हे मी शासनाला, आमदार साहेबांना आणि मुख्यमंत्री साहेबांना सांगतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी लढा उभा केलाय. आज जर बघितलं तर इथं तुम्ही डिजिटल फलक लावलाय, शेतकऱ्यांसाठी तुम्ही भांडताय, परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीत मनमानी कारभार सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी जी सभा होते ती झालेली नाही. जे काय अवाजवी गाळे वाढ केलेली आहे त्याला देखील अनेकांचा विरोध आहे. मनमानी कारभार चालू आहे यांचा.
त्यांचा मनमानी कारभार साहेब आज मला बरेच दिवस झाले यांचा मनमानी कारभार चाललाय. जे गाळे अनधिकृतपणे बांधले गेले, आज कसं आहे त्याचा फक्त त्यांचे भाडे घेणे आणि त्याच्यावरती जास्तीत जास्त कसं कमिशन मिळवता येईल आणि आपला कसा कार्यकर्ता असेल तर त्याला तिथं गाळा काढायला जागा देणे, त्याला गाळा करायला लावणे आणि सर्वसामान्य शेतकरी आला तर त्याला गाळा देणे नाही. आज तुम्ही आज चला, किती शेतकऱ्याच्या ताब्यात गाळे आहेत, कोण शेतकरी आहे की जो गाळा शेतकरी वापरतोय? साहेब एकही शेतकरी गाळा वापरत नाही. यांनी उद्योग चालू केलेला आहे. हा उद्योग थांबवावा आणि सगळे सर्व गाळे त्याचा ऑडिट करावा आणि सर्व सर्व गाळे जो शेतकरी आहे त्याला द्यावेत. आणि आज जी ज्याच्यावरती जी ऑडिट झालेलं नाही, पूर्ण ऑडिट झालं, जे झालेलं ऑडिट चुकीचं आहे त्याचं पुन्हा ऑडिट करावं आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा. या गाळ्याची पुन्हा एक वेळ तपासणी करावी, शेतकरी असतील तर आणि तरच. आणि जर का यांनी भ्रष्ट मार्गाने उद्योग चालू केला असेल तर शेतकरी सेना त्याला त्या पद्धतीनं जाब विचारेल आणि शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम करेल.
शेतकरी सेनेच्या वतीनं तुम्ही अनेक लढे उभारले, आंदोलनं केली, गेले अनेक वर्ष झालं तुम्ही ऊस दरासाठी झटताय. आज जर बघितलं तर आता अनेकांनी दर जाहीर केले असले तरी एक रकमी FRP दिलेली नाही, ते त्यांनी अजून काय सांगितलेलं देखील नाही. आणि असं असताना एकीकडं 3400 रुपये दर दिलेला असताना दुसरीकडं अनेक ठिकाणी काटामारी होते, भयानक काटामारी होते असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यावरती तुम्ही काय करणार आहात?
शेतकऱ्यांची काटामारी थांबली पाहिजे ही आम्ही वारंवार मागणी करतोय. पहिली गोष्ट, आता तुम्ही साहेब म्हणाला 3400 रुपये नाही तर केंद्र सरकारनं 3550 रुपये पहिली उचल द्यावी असा आदेश काढलेला आहे. मात्र हे कारखानदार आज प्रशासन त्या कारखानदारांना पाठीशी घालून कोण 3000 रुपये देतंय, कोण 3200 देतंय, कोण 3300 देतंय, कोण 3400 देतंय. पण आमच्या ह्या तालुक्यामध्ये 3300 रुपयाच्या वर दर दिलेला नाही कारखान्याने. आम्ही पुन्हा या कारखानदारांना सांगतोय, जो केंद्र सरकारनं 3550 रुपये पहिली उचल द्यावी ती मिळाली पाहिजे, त्याची हक्काची आहे. कारण आज साखरेचा दर जर बघितलं तर 45 रुपये झाला. ज्यावेळी साखरेचा दर 3000 रुपये होता त्यावेळी 2600 रुपये ऊसाचा दर होता, आज 45 रुपये साखर झाल्या. म्हणून आम्ही म्हणतोय 3500 रुपयाच्या वर शेतकऱ्यांना दर द्यावा. जर का दिला नाही तर ह्याला जबाबदार आमदार साहेब आहेत. तुम्हाला लोकांनी डोक्यावर घेतलंय, ऊसाला दर द्याल, आमच्या सोयाबीनला दर द्याल, तुम्ही आमच्या ज्वारीला दर द्याल, तुम्ही आमच्या मक्याला दर द्याल, म्हणून आमदार साहेब आम्ही तुम्हाला डोक्यावरती घेतलेला आहे. तुम्ही जर आमच्या शेतकऱ्याकडे पाठ फिरून या कारखानदारांना जर मदत करायला लागला आणि शेतकऱ्याला देशोधडी लावला तर येणारा काळ तुम्हाला माफ करणार नाही. पुन्हा मी शेतकरी सेनेच्या वतीने सांगतोय, लवकरच ह्या 8 दिवसामध्ये आम्ही ह्या सगळ्या कारखान्या, उदगीर कारखाना असू दे, आज यशवंत कारखाना असू दे, सोनहिरा कारखाना, जे जे कारखाने 3550 रुपये शेतकऱ्याला पहिली उचल देणार नाहीत त्याचं धुराड बंद करण्याचा उद्योग आम्ही करणार आहोत.
खरं तर तुम्ही असं सांगितलं असलं तर सर्व जे जे कारखाने आहेत ते काटामारी भयंकर करतात.
भरारी पथक फक्त काय झालंय, आम्ही तहसीलदार साहेबांना एक पत्र दिलंय की तातडीनं प्रत्येक कारखान्यावरती शासनाचा प्रतिनिधी असला पाहिजे आणि त्याचं रोजच्या रोज त्याचं रिपोर्टिंग तहसीलदार साहेबांना आणि प्रांत साहेबांना, कलेक्टर साहेबांना दिलं पाहिजे. हा काटा योग्य आहे का नाही, का तर शेतकरी हा तिथनं ऊस पाठवतोय, त्याच्याकडे यायला वेळ नाही आणि त्याचा गैरफायदा ही कारखाने घेते. तर आम्ही शासनाला सांगतोय प्रत्येक कारखान्यावरती शासनाचा प्रतिनिधी असावा आणि त्यानं काटा रोज किमान 1-2 तासाने प्रत्येक वेळी चेक करावा आणि संध्याकाळी तो कलेक्टर साहेबांना, तहसील साहेबांना, तहसीलदार साहेबांना, प्रांत साहेबांना त्यांनी रिपोर्टिंग करावं आणि काटामारी थांबवावी. जर का नाही थांबत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने, आमच्या स्टाईलला, ठाकरे स्टाईलनं आम्ही ते कशा पद्धतीने काय ते करतो का, तर गेल्या वर्षी आम्ही त्या पद्धतीने ठाकरे स्टाईल दाखवली होती या उदगीर कारखान्याला. त्याची पुन्हा एक वेळ दाखवायची पाळी आली, एक दुराडी बंद करून टाकतो, सोडत नाही.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते शेतकरी सेनेचे भक्तराज ठिगळे. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आम्ही प्रसंगी रस्त्यावर उतरू असा इशारा त्यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन अजित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.